आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 4034मधील भाग 2वर मी चिंतन मांडणार आहे. भाग 1मध्ये पहिल्या चरणाचं चिंतन मांडलेलं आहे, पण ते पूर्ण झालेलं नाही. आता भाग 2मध्ये संपूर्ण अभंगाचं मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. आम्ही मेलो तेव्हा देह दिला देवा, आता करू सेवा कोणाची मी. सूत्रधारी जैसा हलवितो कळा, तैसा तो पुतळा नाचे छंदे. बोलतसे जैसे बोलविता देव, मज हा संदेह कासयाचा. पाप पुण्य ज्याचे तोची जाणे काही, संबंध हा नाही आम्हा सवे. तुका म्हणे तुम्ही ऐका हो मात, आम्ही या अतीत देहावुने. सूत्रधारी जैसा हलवितो कळा, तैसा तो पुतळा नाच छंदे. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात, सूत्रधारी जैसा हलवितो कळा, तैसा तो पुतळा नाचे छंदे. नाचे छंदे, कारण पुतळा म्हणजे महाराजांनी इथं उदाहरण दिलेलं आहे. पण मी म्हटलं ना, पहिल्या चरण आणि शेवटचं चरणामध्ये जे आम्ही, हे महाराजांनी या अभंगामध्ये हे गूढ आहे, हे मर्म आहे. आम्ही म्हणजे, कारण महाराज बोलतात मी आत्मा आहे आणि तुम्ही म्हणजे तुम्ही आत्मा आहात. महाराजाला एवढंच या अभंगामधून सांगायचं आहे, जोपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनामध्ये, मी माझ्या जीवनामध्ये त्या आत्मस्वरूपाची प्राप्ती करून घेतलेली आहे, तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये आत्मस्वरूपाची प्राप्ती करून घ्यावी. एवढंही नाही करून घेतलं, परत मनुष्याचा तरी देह तुमच्या जीवनामध्ये मिळावा, याच्यासाठी तुमच्या जीवनामध्ये तुम्ही काय प्रयत्न करता? नाही प्रयत्न केले तर महाराजांनी ते आता हे दुसऱ्या चरणामध्ये उदाहरण दिलेलं आहे. म्हणून पहिलं आणि शेवटचं चरण अत्यंत महत्त्वाचं आहे. दुसरं, तिसरं, चौथ्या चरणामध्ये सरळ जरी अर्थ सांगितला तरी ते तुमच्या जीवनामध्ये सहज कळतो. म्हणून पहिलं जे चरण आहे ते अत्यंत मौल्यवान आहे. जसं आपलं जीवन किती मौल्यवान आहे, कारण आपल्या जीवनामध्ये आपण जन्मभर म्हणा लोक धन कमविण्यासाठी, पद कमविण्यासाठी, ज्ञान कमविण्यासाठी, मान कमविण्यासाठी आपल्या जीवनामध्ये आपण प्रयत्न करतो. पण मी कोण आहे, आपल्या स्वतःची ओळख करून आपल्या जीवनामध्ये घेत नाही. तर ठीक आहे, स्वतःची ओळख जरी नाही करून घेतली तरी नंतर मी इथं जन्माला आलो, एक दिवस इथं मला मरायचं आहे, नेमकं मला जायचं तरी कुठं आहे, याचा तरी आपल्या जीवनामध्ये जसं संसारामध्ये तुम्ही, कारण लेकराला शिकवायचं तर आधीच तयारी करता, डॉक्टर करायचं तर आधी त्याच्या नावची प्लॉट घेता, मग तसं तुमच्या जीवनामध्ये स्वतःसाठी तुम्हाला नेमकं जायचं कुठं आहे याचा कधी कोणताच मनुष्य काय विचार करीत नाही. ह्याच्यावर मी एक साधं उदाहरण देतो. कारण नारायण पाटलाला 4 मुलं होते आणि 4 मुली होत्या. मग 4 मुलापैकी एक मुलगा डॉक्टर झाला, एक मुलगा राजकारणी झाला आणि एक मुलगा, कारण तो सतत त्याला भगवंताचं चिंतन, ध्यान, विधी, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी हेच आवडायचं. तो मस्त त्याच्या जीवनामध्ये आळंदीला जाऊन तो एक मोठा महात्मा झाला. आणि मग जो छोटा होता तो छोटा काहीच केला नाही, बापाचा लाडका दगडू पाटील त्याचं नाव. मग त्यानं काय नाही, उगा आयतं बसून कुठलं काम नाही, दारू पिणे, मटका खेळणे, वाईट लेकरामध्ये लहानपणापासून संगती राहणे, फक्त पैसे उधळणे, ह्याचा लहानपणापासूनचा कार्यक्रम. मग डॉक्टर तो डॉक्टर झाला, जो आमदार तो चालक होता तो आमदार झाला आणि तो महाराज तो महाराज झाला. चारी मुलीचे लग्न केले, 2 मुली कारण त्यांच्या जीवनामध्ये क्लास 1 अधिकारी झाल्या, 2 मुली चांगल्या घरी दिलेल्या आहे. असं सुंदर कुटुंब आहे पाटलाचं. पाटलाने 100 एकर जमीन होती नारायण पाटलाने, कारण 30-40 एकर मुलीच्या लग्नासाठी, शिक्षणासाठी हे खर्च विकली त्यांच्या जीवनामध्ये. 10-5 एकर दगडू पाटलाला सुधारण्यासाठी खर्च विकली, पण दगडू पाटील काही सुधारले नाहीत. धंदे टाकून दिले, सगळे धंदे त्यांनी पालथे केले. मग लग्न केलं, लग्न झाल्यावर तर सुधारतील, त्यांना 2 लेकरं झाले, 2 मुलं झाले, एक मुलगी झाली. तरी दगडू पाटलाचं पिणं खाणं हे काही त्यांच्या जीवनामध्ये कमी व्हायला तयार नाही. त्यांची बायको वैतागलेली आहे, दगडू पाटील आई वडील वैतागलेले आहेत, भाऊ वैतागलेले आहेत. डॉक्टरकडे जायचा पैसे मागायचा, आमदारकडे जायचा पैसे मागायचा, त्यांच्या नावावर कुठंतरी पैसे घ्यायचे. मग ती दोघंही भाऊ म्हणले आता काय करा, म्हणले बाबा तुम्ही हे त्याला बाजूला टाका, नाही आम्हाला जमीन नको म्हणले, आमच्या आम्ही आता सुखी आहो म्हणले, ती सगळी जमीन त्याच्या 2 पोराच्या नावावर करा म्हणले. मग त्या बापानं काय केलं, कारण त्या 2 पोराच्या त्याच्या नावावर जमीन केली. आम्ही त्याच्या मुलीचं लग्न करतो, 10-10 20-20 लाख रुपये त्या मुलीच्या नावाने त्यांनी एवढी केली आणि त्याला घराच्या बाहेर हाकलून द्या, त्याचे लय लाड झाले. मग त्याला बोलून घेतलं आणि सांगितलं तू घराच्या बाहेर जा म्हणले. ते जमीन त्याच्या लेकराच्या नावावर करून बायको पालन करते केली, अज्ञान पालक म्हणून. मग ह्याला सांगितले हो तुझ्या नावावर ऑनलाईन 2.5-2.5 लाख रुपये कुठेही बोंबलत जा म्हणजे तू आता घरामध्ये राहण्याच्या लायकीचा नाहीस. मग तर दगडू पाटलाला भयानक राग आला.
नाही निघालो निघालो म्हणले. आता दोन भावाला थोडं भेट होते, मोठ्या भावाला ह्या आमदारला. निघालो निघालो, आवाज करायचा नाही तर मारलं जाईल म्हणले. लगेच ऑनलाईन पाटलांनी त्यांना पैसे बघ म्हणले आले का नाही, कुठे बी काळं एक त्या ह्या पैशावर धंदा कर नाही तर तिकडंच खप म्हणले. मग म्हणले नाही नाही म्हणले, मस्त मारलं की लगेच काशीचं तिकीट काढलं रेल्वेचं ह्याने लातूरहून. लगे रेल्वेचं तिकीट काढलं की दुसऱ्या दिवशी मग दोन भाऊ त्यांच्या त्यांच्या धंद्याला गेले. मग तो गावात घरात याचा तावा का, मायबापावर दाप आलेला आहे, बायकोवर दाप आला आहे, लेकरावर दाप आला, मला घराच्या बाहेर हाकला आला ना, निघालो मी. एक बॅग भरलेली आहे कपड्याची. बायको म्हणते कुठं काढला, अगं मी काशीत जाईल, तुला काय करायचं आहे. मग ते लेकरांनी ऑनलाईन ह्याचा मोबाईल बघितला का मम्मी काशीचं तिकीट काढलं आहे बाबानं. मग हिने म्हणली काही फराळाचं वगैरे घेऊन जाणार नाही, तुझं काहीच नको. मग बळच लेकरं म्हणजे बाबा सोबत घेऊन तर जावा. मग दोन सुटकेशी भरलेले आहेत, एकात कपडे आहेत, हे आहेत. मग ह्याचे तुकार गाबडे मित्र कंपनी आलेली आहे. मग लगेच दारूच्या बाटल्या घरीच आणल्या, चालूच आहे दारू प्यायला. मग त्यांनी गाडी आणलेली आहे, त्या गाडीमध्ये बसविलं दगडू पाटलाला, गेले स्टेशनला. तिथंही दारूचा त्यांचा दम झाला, रेल्वेमध्येही बसले, दोन चार बाटल्या बॅगमध्ये टाकलेल्या आहेत, एक बाटली हातामध्ये आहे पाटलाच्या. मस्त तुल्ल त्या दारूमध्ये आहेत. मग दारूमध्ये रिझर्वेशन आहे डब्यामध्ये, मस्त गप्पा मारायला आहेत पोरं. त्यांच्या मित्राने डब्यामध्ये बसविलं. बसविल्यानंतर ते मित्र निघून गेले. सगळ्या त्या डब्यामध्ये ह्यांचा वास घुमालेला आहे, दुर्गंध त्या दारूचा. पण ह्यांना भान नाही. मोठमोठ्यांना सांगायला ते एक भाऊ माझा आमदार आहे, एक डॉक्टर आहे, 100 एकर जमीन होते, पाटील आहे माझ्या जीवनामध्ये, काय रुबाब आहे. पण बापानं हाकललं, बायकोनं हाकललं, भावाने मला घराच्या बाहेर हाकललं आणि आता मी निघालो काशील. म्हणजे असं म्हणाले. आता त्यांच्या जीवनामध्ये कुठं निघालो हे बी भान राहिलं नाही, एवढी दारू पेलेली आहे पाटलाने. मग हे लोकाला नाही त्यांचं प्रवचन त्यांच्या जीवनामध्ये ऐकावं लागायला. म्हणजे चक्कर साहेब आले. चक्कर साहेब आल्यानंतर तिकीट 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 म्हणल्यानंतर सगळ्यांनी तिकीट काढून दाखविले. दगडू पाटलाला विचारलं कुठं आहे तिकीट? आता हे पेलेले आहेत, भानच नाही ह्यांच्या जीवनामध्ये. मग लगे वरल्या खिशात बघितलं नाही का, मागच्या खिशात बघितलं, ह्या खिशात, त्या खिशात, वॉच पाकिट सगळीकडे बघितलं. 10-5 हजार खिशात आहेत, तिकीट कुठंच नाही. पाठीवरल्या बॅगमध्ये बघितलं, तिकीट नाही. लगे मन लावून बघायले तिकीट त्यांच्या जीवनामध्ये आणि प्रामाणिकपणे बघायले. पूर्ण कपड्याची सुटकेस काढली, ते कपडे सगळे हिचकावले, प्रत्येक शर्टमध्ये पॅन्टच्या खिशामध्ये हात घालायले, तिकीट आहे का? चक्कर साहेबाला लक्षात आलेलं आहे, नशा झालेला आहे. पाटील म्हणले राहू द्या म्हणले, तुम्ही तिकीट काढला असेल म्हणले, कशाला म्हणले ते गुंडाळून ठेवा म्हणले, तुम्हाला थोडी जास्त झालेली आहे म्हणले, आणि जेवण करा आणि झोपा झोपा, राहू द्या, तिकिटाची काही गरज नाही, जाऊ द्या, मी तुम्हाला नका तिकीट म्हणले. नाही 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 चक्कर साहेब, तुमच्यासाठी तिकिटाची गरज नाही, माझ्यासाठी गरज आहे. मला नेमकं जायचं कुठं म्हणले, मला जायचं कुठं हे मला आता माहीत नाही म्हणले.
चेकर साहेब गाडीतल्या डब्यामधले सगळेच मोठ्यानं हसाले, तुम्हाला जायचं कुठं माहीत नाही. होय हो, तुमच्यासाठी गरज नाही, मला नेमकं मी निघालाव कुठं, मी जायला कुठं, कशासाठी जायला, असं ते म्हणायले. मग चेकर साहेबांना लक्षात आलं, पाटलाला त्यांना तिकीट काढायला ऑनलाईन दिसून आलेलं होतं. म्हणजे तुमचा आधार वगैरे काय आहे का? होय का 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 आधार आहे म्हणले. मग का बघितले, त्यांच्यात तिकलं मारलं, कारण काशीचं तिकीट काढलेलं. पाटील म्हणले तुम्ही काशीचं तिकीट काढलेला, ऑनलाईन तिकीट काढलेलं आहे, तुम्हाला मेसेज आहे व्हॉट्सअपवर, तुम्ही तेवढं मोबाईल. हो पुन्हा म्हणले मी काशीचं तिकीट काढलं का, मी काशीला निघालो का, कशाला काशीला निघालो? नाही नाही म्हणले तुम्ही झोपा म्हणले. आता मला ह्याच्यामधून सांगायचं आहे की त्यानं प्रामाणिकपणे काशीचं तिकीट काढलेलं होतं, त्याच्या ध्यानामध्ये नाही काशीला जायचं. तुम्ही 50 वर्ष झालं, 60 वर्ष झालं संसार परमार्थ या जगामध्ये करायलेले मनुष्य आहेत, पण कुठं जायचंय, कुठं जाण्याचं ठिकाण ठरविलेलं आहे तुमच्या जीवनामध्ये, मेल्यानंतर कुठं जायचंय तुम्हाला, हे तुमच्या जीवनामध्ये जर तुम्ही निश्चितच केलं नसेल आणि तर मग काय होईल? महाराज सांगतात, सूत्रधारी जैसा हलवितो कळा तैसा तो पुतळा नाचे छंदे. कारण मग तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कुठं जायचं न ठरविता जर मेलात तर मग तुमचं जे कर्म आहे तेच कर्म तुमच्या जीवनामध्ये भोगण्यासाठी येतं आणि तेच कर्माचं सूत्र त्या भगवंताच्या हातामध्ये असतं. मग तुमच्या जीवनामध्ये जसा महाराजांनी उदाहरण दिलंय बाहुली, कारण ती बाहुली निर्जीव आहे, त्या सूत्रधार तिला जसं नाचवितो तसं ती बाहुली नाचत असते. मग तुमच्या जीवनामध्ये तुमचं कर्म जसं नाचवितं तसं तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नाचता, तुम्ही बोलता वागता, तुमच्या हातामध्ये काही सुद्धा राहत नाही. तुम्ही म्हटलं एखाद्या मित्राकडे येतो म्हटलं तर तुम्हाला संध्याकाळीच निरोप येतो, फलाना वारलेला आहे, मातीला जाता. हजारो आपल्या जीवनामध्ये बघा, आपल्या जीवनामध्ये काय करायचंय आणि काय होतं ह्याचा कशालाच नियम लागत नाही. कशामुळं? हे आपलं कर्म आपल्याला नाचवीत असतं रात्रंदिवस. या कर्मबंधनामधून मुक्त कसं व्हायचं तर आपल्या स्वतःच्या स्वरूपाची ओळख करून घेतली पाहिजे, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, बोलतसे जैसे बोलविता देव मज हा संदेह कासयाचा. आता ज्याच्या जीवनामध्ये ज्यानं स्वतःची ओळख करून घेतलेली नाही त्याच्या जीवनामध्ये त्याचं बोलणंसुद्धा त्याच्या हातामध्ये राहत नाही. त्याचं जे प्रारब्ध आहे तसंच बोलतो. कारण चांगल्या माणसामध्ये किंवा एखाद्या मोठ्या माणसाला बोलायला जातो बोलत बोलत शिव्या देतो, याचं प्रारब्ध असतं, रट्टावून मार खाऊन येतो. किंवा लहानपणापासूनचा मित्र आहे, एवढी जाणी दोस्त आहे तो 2 वर्षानं भेटायचा मेळ त्यांच्या जीवनामध्ये प्रयत्न करतात, योगायोगानं भेटतात, अट्टहासानं भेटतात आणि बोलत बोलत दिल्लगी करीत करीत त्याला तुम्ही मारता किंवा ती तुम्हाला मारतं. हे प्रारब्ध आहे तुमचं. म्हणून तुमच्या जीवनामध्ये बोल तसे जैसे बोलविता देव. तुमच्या जीवनामध्ये जर तुमचा देव आत्मदेव आहे, त्या आत्मदेवाची जर प्राप्ती करून घेतली तर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही बोलते होता, नाही तर तुमच्या जीवनामध्ये तुमचा अहंकारच बोलतो जन्मभर. म्हणून आमच्यासारखा जरी कीर्तन करता आला तर मी कीर्तन करतो, मी घर बांधले, मी भगवद्गीतेवर कीर्तन करतो, मी ज्ञानेश्वरी सांगतो, माझ्यासारखी ज्ञानेश्वरी या जगामध्ये कुणी श्रेष्ठ नाही. हे अहंकारच बोलतो, तुम्ही बोलत नाही. म्हणून बोल तैसा जैसे बोलविता देव मज हा संदेह. कारण कास याचा संदेहच राहत नाही. ज्याच्या जीवनामध्ये ज्यानं स्वतःची ओळख करून घेतलेली आहे त्याच्या जीवनामध्ये संदेहच राहत नाही. ज्यानं स्वतःची ओळख करून घेतली नाही, जो कारण जन्मभर त्याच्या जीवनामध्ये कसं वागायचं तसं वागलेलं आहे. म्हणून जो कर्मबंधनामध्ये अडकलेला आहे त्याच्या जीवनामध्ये संदेहाशिवाय काहीच नाही. कीर्तनाला गेला तरी संदेह, कुठं सोयऱ्या धाऱ्यात गेला तरी संदेह, घरात गेला तर बायकोवर संदेह, लेकरावर संदेह, भावावर संदेह, बहिणीवर संदेह, मित्रावर संदेह. हा संदेह त्याच्या जीवनामध्ये जातच नाही. म्हणून माऊली म्हणतात, म्हणून संशयावने थोर, अनेक पाप नाही घोर, हा विनाशासी वाघूर प्राणियासी. ही संशय तुमच्या मनामध्ये एकदा जडला की ती तुम्हाला नरकाला घेऊन गेल्याशिवाय किंवा तुम्हाला तिथं तुमच्या जीवनामध्ये कारण मसन वाट्यामध्ये घेऊन गेल्याशिवाय तो तुमच्या जीवनामध्ये जातच नाही, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, पाप पुण्य ज्याचे तोची जाणे काही, संबंध हा नाही आम्हा सवे. ज्यानं स्वतःच्या स्वरूपाची ओळख केलेली आहे मग त्याच्या जीवनामध्ये पापही राहत नाही आणि पुण्यही राहत नाही. का राहत नाही? ते झालेलं दररोजचं कर्म ते भगवंताला अर्पण करतो, म्हणून त्या कर्माचा तो भोगताही राहत नाही आणि त्याच्या जीवनामध्ये कर्माचा कर्ताही त्याच्या जीवनामध्ये राहत नाही. म्हणून जे पाप झालं का तेही त्याचा संबंध नाही आणि पुण्य झालं का त्याचा तो काहीच संबंध नाही. म्हणजे त्याचा संबंधच त्याच्या जीवनामध्ये राहिलेला नसतो.
तो मुक्त झालेला असतो. म्हणून त्याच्या जीवनामध्ये जन्माला यायचं न यायचं किंवा सर्व त्याच्या हातामध्ये असतं, कारण त्यानं स्वतःची ओळख करून त्या भगवंताची प्राप्ती करून घेतलेली असते, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे तुम्ही ऐका हो मात, आम्ही या अतीत देहाहुनी. इथं उत्तर दिले, कारण तुम्ही, कारण आम्ही, कारण मी माझ्या जीवनामध्ये स्वतःच्या स्वरूपाची ओळख करून घेतली, त्या भगवंताची प्राप्ती करून घेतली. मी माझ्या महाराज सांगतात, मी मेल्यानंतरही त्या भगवंताला देह अर्पण केला आणि देह अर्पण करूनही माझ्या मनाची आवड काय राहिली, आता करू सेवा कोणाची. कारण महाराजाला काय आवडत होतं, हे चिदान दे गा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडे हेची माझी सर्व जोडी. कारण महाराजाला भगवंताच्या नामाशिवाय काहीच आवडत नव्हतं, दुसरं काहीच नाही म्हणजे काहीच नाही. नलगे मुक्ती आणि संपदा, नलगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी. कारण मुक्ती नग, धन नग, संपदा नग, काही नग, तुका म्हणे गर्भवासी, मला सुखान या जन्म मनुष्याच्या जन्माला घाल, मी माझ्या जीवनामध्ये सतत तुझ्या नामाचं चिंतन करील. म्हणून महाराज म्हणतात, तुका म्हणे तुम्ही ऐका हो मात, हे ऐका, कारण तुमच्या जीवनाचं हित कशाचं आहे, कमीत कमी मनुष्याचा तरी देह तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करून घेण्यासाठी पाप पुण्य समान लागतं आपल्या जीवनामध्ये. कारण जास्त पुण्य झालं तर स्वर्गसुख मिळतं, कारण जास्त पुण्य झालं तर स्वर्गसुख मिळतं आणि जास्त पाप झालं तर नरक मिळतो. समान पाप पुण्य असल्याशिवाय मनुष्य जन्म आपल्या जीवनामध्ये मिळत नाही. कारण मनुष्य जन्म किती कठीण आहे. लक्ष 84ची करा सोडवण, रिघा या शरण पांडुरंगा, उपजत्या पिंडा मरण सांगाते, उपजते मरते सवेचिते. कारण लक्ष 84ची करा सोडवण, रिघा या शरण पांडुरंगा. 84 लक्ष येऊनी भटकून भटकून हा मनुष्य देह आपल्या जीवनामध्ये मिळत असतो. म्हणून हे मिळालेला मनुष्य देह त्याचं मोल कळावं आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला जायचं कुठं आहे, कोणत्या गाडीत बसायचं आहे, पंढरपूरच्या बसायचं आहे, काशीच्या बसायचं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती केल्याशिवाय, त्या आपल्या स्वतःच्या स्वरूपाची ओळख केल्याशिवाय दुसरं तुम्ही संसारामध्ये मान कमीला, धन कमीला, पद कमीलं, काय कमीला, याला तुमच्या जीवनामध्ये काही किंमत नाही. ते दुसऱ्यासाठी झालं, तुमच्यासाठी तुम्ही काय केलं? आपल्यासाठी कमीत कमी मनुष्य देह मिळावा, नंतर त्या भगवंताचं नाम आपल्या मुखानं घेता यावं, याच्यासाठी तरी आपल्या जीवनामध्ये कारण आपण प्रयत्न केले पाहिजे. म्हणून पंढरपूरच्या गाडीत बसायचं आहे म्हटलं किंवा काशीच्या गाडीत किंवा माऊलीच्या गाडीत कुठं बसायचं, कुठं जायचं आहे, कोणत्या पदाला तुमच्या जीवनामध्ये जायचं आहे, याचा प्रयत्न प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये केला पाहिजे. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरू तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्पार्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.